रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण काउंटिंग स्टाफचं रँडमायझेशन केलेलं आहे. दुसरं रँडमायझेशन ज्याच्यामध्ये म्हणतो आपण, त्या रँडमायझेशनमध्ये आता कुठला कर्मचारी हा कुठल्या विधानसभेच्या काउंटिंगला जाईल याची आज निश्चिती ऑब्झर्वरच्या उपस्थितीमध्ये झाली. ती यादी आम्ही आरोना पाठवून देतोय. उद्या पूर्ण विधानसभा मतदारसंघात 9च्या 9 विधानसभा मतदारसंघात सकाळी 11 वाजता या काउंटिंगचं प्रशिक्षण होणार आहे आणि त्याचं आम्ही इथून सुद्धा मॉनिटरिंग सुद्धा मी स्वतः आणि आमचे डेप्युटी DO त्यांचं इथून सुद्धा ट्रेनिंग घेणार आहोत. यासाठी जिल्हाभरामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या मोजणीसाठी 126 टेबल आपण लावलेले आहेत. पोस्टल बॅलेट पेपरच्या मोजणीसाठी 70 टेबल लावलेले आहेत आणि ETPBSच्या मोजणीसाठी 12 टेबल्स, असे एकूण 208 टेबल्स पूर्ण 9 विधानसभा मतदारसंघामध्ये लावलेत. यासाठी 852 काउंटिंग स्टाफ आपण डिप्लॉय केलेला आहे. मायक्रो ऑब्झर्वर आपण 242 लावलेले आहेत आणि या मतमोजणी केंद्राच्या सुरक्षिततेसाठी जवळजवळ 3000पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी राहणार आहेत. एकंदरीतच पूर्ण मतमोजणीच्या प्रक्रियेसाठी जो मॅनपॉवर आपण लावलेला आहे तो 5778 इतका मॅनपॉवर आपण काउंटिंगच्या कामकाजासाठी लावलेला आहे. उद्या प्रशिक्षण होईल आणि परवा दिवशी 23 तारखेला सकाळी 8 वाजता मतमोजणीला त्या त्या विधानसभेच्या मुख्यालयामध्ये मतमोजणीला प्रारंभ होईल. आज आपण जे काल रात्री सर्व मतदान केंद्रावरून आल्यानंतर EVMची तपासणी, त्यांची 1700ची तपासणी ऑब्झर्वरच्या उपस्थितीमध्ये झालेली आहे. नंतर उमेदवारांचे किंवा ते उमेदवार किंवा त्यांचे एजंट आणि ऑब्झर्वर यांच्या उपस्थितीमध्ये सर्व स्ट्रॉंग रूम सील झालेले आहेत. ते सील करून ते पोलीसच्या आणि CRPFच्या जवानाच्या अधीन करून देण्यात आलेलं आहे. आणि काउंटिंग हॉलच्या आजूबाजूला आलेले CCTV कॅमेरे आणि मुख्यत्वे द्वारावर, आणि एकच द्वार आहे स्ट्रॉंग रूमला, त्या दाराला आपण डबल लॉक सिस्टीमनं सील केलेलं आहे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये. आणि त्या दारावर असलेले CCTVचं एक स्क्रीन, एक कनेक्शन आपण बाहेर प्रत्येक ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि आपण सर्व उमेदवारांना आणि त्यांच्या एजंटना विनंती केली की आपण तिथं जाऊन पाहणी करा. 24 तास आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी लावला तर त्याचं आम्ही स्वागत करतोय. कुठल्याही वेळेस कुठलाही उमेदवार किंवा त्यांचा प्रतिनिधी जाऊन स्ट्रॉंग रूमचे जे काही प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे ते पाहणी करू शकतात, सील व्यवस्थित आहे का नाही पाहू शकतात आणि तिथल्या CCTVचं जे फुटेज त्यांना पाहण्यासाठी उपलब्ध करून दिले त्या ठिकाणी बसून ते बघू शकतात. एकंदरीतच पूर्ण प्रक्रियेमध्ये पारदर्शकतेला आपण प्राधान्य क्रमांक दिलेला आहे. कोणाच्या मनामध्ये किंतु परंतु येऊच द्यायचं नाही या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय आणि ते आता स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणीच्या अनुषंगाने सुद्धा आपण त्या ठिकाणी ठेवतोय. आपण माध्यमांनी मागणी केल्याप्रमाणे आपण काल आकडेवारी देण्यासंदर्भामध्ये आणि काउंटिंगच्या राऊंडच्या सुद्धा मध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि उद्याच्या ट्रेनिंगमध्ये पण आपण सूचना देतोय. प्रत्येक विधानसभा मतदारसंघाच्या मुख्यालयामध्ये मतमोजणी कक्षाच्या बाजूला मीडिया कक्ष करायला लावलेला आहे आणि त्यांना एक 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 दोन एक दोन प्रतिनिधी घेऊन जाऊन आत फोटो काढायला, व्हिडिओ करायला. त्याच्यानंतर प्रत्येक राऊंडची प्रिंट निघाल्याबरोबर पहिली प्रिंट अनाऊन्स करण्या अगोदर मीडियांच्या कक्षाला देण्यासंदर्भामध्ये मीडिया कक्षात पोच मिळाल्यानंतर मग भोंग्यावर अनाऊन्स करा असं आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत. कारण तुमची धावपळ त्या ठिकाणी होऊ नये, कारण तुम्ही पण पब्लिकलाच देणार, आम्ही
काय कारवाई करण्यात आली आणि त्यानंतर ज्या ठिकाणी संपर्क केला तर त्या अधिकाऱ्यांकडून नीट कॉपरेट करण्यात आलं नाही, अशा देखील तक्रारी आलेल्या आहेत, व्हिडिओ आले, ऑडिओ आले.
नाही, पैसे वाटपाच्या संदर्भामधला पैसे प्रत्यक्ष वाटपाच्या संदर्भात जे क्लिप्स आहेत त्या मुळात त्या क्लिप्सच अगोदर व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. कधीच्या क्लिप्स आहेत, कुठल्या आहेत. आता काल मला पोल चालू असताना मला आपल्याच पैकी एका प्रतिनिधीने दाखवलं की घरी बसून शाई लावतायत असा व्हिडिओ आलेला आहे. आम्ही जेव्हा ते व्हिडिओचं अनालिसिस केलं ते मेहंदी लावायच्या बाटल्या होत्या, मेहंदीच्या त्या बाटल्या घरी लावून लावत होते, ते आता इकडे लावत असताना कदाचित मुद्दाम असं करून त्याने काढल्या. काही लोकांनी हे जाणीवपूर्वक निवडणूक विभागाला संभ्रमात टाकणे किंवा जनतेला संभ्रमात टाकण्याचा प्रयत्न हे करतात. काही ठिकाणी त्याच्या संदर्भात काही लोकांनी माहिती पण दिली मीडियाना की पैसे वाटप होतात. आता आमच्या FST SST टीमच्या माध्यमातून जिथं जिथं आम्हाला प्रथमदर्शनी माहिती मिळाली तिथं आम्ही त्याच्यात गुन्हे दाखल केले. तुम्हाला मला आता विषय निघालाय म्हणून सांगितलं पाहिजे, हे सी विजिल जे आमचं पब्लिक ऍप होतं यामध्ये ज्या तक्रारी आल्यात याच्यामध्ये पैसे वाटपाच्या संदर्भामध्ये फक्त 4.3 तक्रारी आल्या, पर्सेंटेजमध्ये काढलं. 61% तक्रारी ज्या आल्या होत्या सी विजिलवर, ह्या पोस्टर चुकीचं लावलंय, बॅनर चुकीचं लावलंय, मिरवणुकीची परवानगी नाही, ह्या अशा किरकोळ आणि इतर प्रकारच्या होत्या 19%. म्हणजे इतर प्रकारामध्ये जे गाडीवर झेंडा लावलाय, मोटर वाहन धावतं आहे, अशा पद्धतीच्या तक्रारी होत्या. आता हे आता जनरली आपण सगळे मॅक्झिमम लोक अँड्रॉइड मोबाईल वापरतात, सगळ्यांकडे प्ले स्टोअर आहे, सगळ्यांच्या मोबाईलमध्ये मॅक्झिमम लोकांना मी जे भेटलो त्या मॅक्झिमम लोकांकडे सी विजिल आम्ही तयार करून ठेवलं होतं, साहेब आम्हाला कधी काही भेटलं तर करायचं म्हणून. तर खरंच पैसा वाटप झाला असता, ठीक आहे, काही लोकांनी असं घेतलं असेल ते लाभार्थी बाजूला नाही, पण ते कुणी तर बघितलं असतं तर त्याने ह्याच्यावर टाकलं असतं तर आमची टीम तातडीने त्या ठिकाणी गेली असती. त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी चर्चा आणि अफवा यालाच त्याच्यामध्ये जास्त आम्हाला हे दिसलेलं आहे. आणि जिथं ज्या ज्या पद्धतीनं आम्हाला शंका वाटली किंवा जिथं प्रथमदर्शनी काही दिसलंय, त्या दिवशी ते कुणाचे तर कार्ड ठेवून पैसे देण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. तातडीनं आमची विदिन 10 मिनिट टीम त्या ठिकाणी गेली होती, सगळे पिंजून काढले, त्याला उचलले दोघांना, त्यांना अटक पण झाली. आणि त्याचं लगेच आम्ही लोकांना पण कळवलं की अशा पद्धतीने जर तुम्ही काय करत असाल तर आम्ही तुमच्यावर वास ठेवून आहे.
म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं, जे पूर्ण यंत्रणा जे आमची काम करते, आज सुद्धा आम्ही मतदान झाल्यावर सुद्धा आमची SST FST आणखी चालू ठेवलेली आहे. मतदानाच्या दिवशी सुद्धा कोणी काही गोंधळ घालण्याचा प्रयत्न करू नये किंवा इलेक्शन प्रोसेसमध्ये खोडा घालू नये म्हणून. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण पहिल्या पत्रकार परिषदेकडून आपण अफवाला बळी पडू नका, अफवा पसरू नका हे सांगतो. पण ह्या वेळेस बऱ्याच ठिकाणी असं काहीतरी, आता मागच्या लोकसभेच्या वेळेस मी तुम्हाला आठवत असेल, लोकसभेचं मतदान झाल्यानंतर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. मतदान केंद्रामध्ये दोन बॉडीगार्ड थांबलेत आणि तेच ठप्पे मारायला लागले आणि तो आलाच झाला व्हायरल होतो. आमची झोप सगळे, आम्ही सगळे साहेब हे ते बारकाईने सगळे जेव्हा स्क्रीनवर बघितले आमचे तज्ज्ञ लोक म्हणे साहेब हे इथला नाही, तिकडे पार तेलंगणा बिलंगणा कुठला तर ते भाषा वेगळी, ते मतदान केंद्र एवढं गलिच्छ होतं की आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात एकही शाळा. आता आपल्या सध्या आपल्याकडे 7 निवडणूक निरीक्षक आले होते ऑब्झर्वर, त्याच्यातले 2 एक्सपेंडिचरचे होते, पोलीस ऑब्झर्वर, एक्सपेंडिचर ऑब्झर्वर बाजूला राहतील, पोलीस ऑब्झर्वरचं काम संपलेलं आहे. आता राहिले 4 ऑब्झर्वर आहेत. आता विधानसभा 9 आहेत, ऑब्झर्वर 4 आहेत. भारत निवडणूक आयोगाने दुसरे 5 ऑब्झर्वर दिलेले आहेत, त्यांचं आगमन आता सुरू आहे. सकाळ काल मला वाटतं काल आले नाही का? त्यांची जी काही नावं आणि नंबर आहेत ते आम्ही DIO साहेबांच्या मार्फत आज देतो. म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी भारत निवडणूक आयोगाकडून एक निवडणूक निरीक्षक आलेले आहेत आणि त्यांच्या निगराणीमध्ये पूर्ण मतमोजणी प्रक्रिया होणार आहे. धन्यवाद.
सर, पैसे
कोणी चुकून सुद्धा बोलत नाही. अशा पद्धतीने सुद्धा काही वेळेस गुमराह करून लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा काही लोक प्रयत्न करत असतात, त्याच्यापासून आपण सर्वांनी सावध राहायला पाहिजे.
तशाच प्रकारचं किंवा त्याच्यापेक्षा जास्त नियोजन आम्ही त्या संदर्भात केलेलं आहे. कारण की आम्हाला जवळपास तुम्हाला माहिती आहे की मागच्या लोकसभा आणि विधानसभेपेक्षा 800 होमगार्डचा बंदोबस्त यावेळी आम्हाला कमी होता. आपल्या शहरा घटकाचे जवळपास 400 पोलीस कर्मचारी हे बाहेरच्या घटकांमध्ये गेलेले होते. म्हणजे आपला शॉर्टफॉल होता जवळपास 1200 ते 1400 मॅनपॉवरचा होता. तरी देखील जर आपण एकंदरीत कारवाई बघितली असेल तर त्याच्यामध्ये विधानसभेला 19ला 116 गुन्हे दाखल केले होते आतापर्यंत. तर यावेळी आम्ही जवळपास 555 गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यावेळी 40 लाखाचा जवळपास मुद्देमाल जप्त केलेला होता. तर यावेळी जवळपास आम्ही 2 कोटी 37 लाखाचा माल जप्त केलेला आहे. म्हणजे कमी मॅनपॉवरमध्ये आम्ही जास्तीत जास्त महिनाभरामध्ये प्रभावी कारवाई केलेली आहे. आणि इव्हन सीझर देखील आहे ते लोकसभेपेक्षा देखील डबल आहे. म्हणजे आत्ताच 3 महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या होत्या, त्याच्यापेक्षा सीझर देखील लोकसभेला कालावधी आपल्याला थोडासा जास्त मिळालेला होता कारवाई करण्याकरता, साधारणतः 70 ते 80 दिवस मिळालेला होता. पण आता विधानसभेला साधारणतः एक 30 ते 40 दिवसाचा कालावधी कमी होता. तरी देखील ही कारवाई खूप प्रभावी आमच्या सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकाऱ्यांनी सर्व ब्रांचेसनी केलेली आहे. आणि मतमोजणीचा बंदोबस्ताचं नियोजन योग्य पद्धतीने केलेलं आहे. जमाबंदीचे आदेशही आहेत आणि शहरामध्ये जे काही महत्वाचे संवेदनशील ठिकाण आहेत, जागा असतील, कार्यालय असतील, घरं असतील, ऑफिसेस असतील किंवा रॅलीज असतील किंवा कुठलाही बाकीचे प्रकार असतील, तर त्याच्यावरती आमचं लक्ष आहे आणि कायदा व सुव्यवस्था मोडणाऱ्यांवरती निश्चितच कडक आणि प्रभावी कारवाई केली जाईल आणि कोणत्याही प्रकारे शहराची शांतता अबाधित राहील याच्याबद्दल आम्ही खात्री घेऊ असं.